कधी कधी काय होतं, सारखं सारखं ते मसाला भाज्या नको वाटतात आणि छानशी साधी भाजी पोळी भाकरी खरंच खूप कधी कधी छान लागते. असं वाटतं नको तो मसाला, हे मसाला का तो मसाला, विकतचा मसाला, घरचा मसाला, काही नको. तर ही जी वांग्याची भाजी आहे तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वांग्याची. अगदी कुठलाही मसाला, फक्त साधं तिखट मीठ मिरची टाकून जी भाजी बनवणार आहोत ती बघा तुम्ही एकदा, इतकी चवीला भन्नाट लागते म्हणून सांगू. तर त्यासाठी आपल्याला हवेत हे हिरवे वांगे. याच्यात बियांचं प्रमाण कमी असतं आणि भाजी ही चटकन शिजते. म्हणजे आपण जर घाईची वेळ असेल तर नुसती फोडणी टाकायची, काही मसाला टाकायचा नाही, फोडणी टाकायची, एक वाफ दणदणीत आली की ताटं वगैरे घेऊस तर आपली भाजी ही तयार होती. तशी ही वांगे मी धुवून घेतलेली आहेत आणि याच्या अशा लांब लांब फोडी करून घ्यायच्या. जशा तुम्हाला छोट्या फोडी केल्या तरी चालतील, कारण की भाजी लवकर शिजते, याला वेळ अजिबात लागत नाही आहे. तर हे धुवून आपण फोडी करून घ्यायच्यात आणि पाण्यात टाकायच्या. पाण्यात टाकल्यामुळे काय होतं की हवेचा संपर्क आला की वांग्याच्या फोडी नेहमी काळ्या पडतात. तर त्यामुळे हे कांदे वगैरे चिरूस तर बाकीची तयारी करेपर्यंत या वांग्याच्या फोडी आपण पाण्यात टाकून ठेवल्या की जेणेकरून या काळ्या पडणार नाही. तोपर्यंत इथं दोन कांदे घेतलेत मी आणि हे दोन कांदे असे उभे उभे चिरून घ्यायचे, म्हणजे ती भाजी छान लागते आणि दिसायला पण सुरेख दिसते. तर असे हे दोन कांदे मस्त बारीकपैकी असे उभे उभे चिरून घ्यायचेत आपल्याला. आणि जास्त काही आपल्याला काहीच वापरायचंच नाही जास्त, नुसतं मिरची लसूण वगैरे वापरायचं आहे. तर त्यामुळे असे कांदे करून घेतलेत आपण. आणि आता आपल्याला जो मसाला टाकायचा, मसाला म्हणजे बाहेरचा मसाला नाही, घरातलंच फक्त हे दोन तीन जिन्नस आपल्याला टाकायचे. तर हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, थोडे धने घेतलेत आणि एक लसणाची कांडी घेतली. तर हे सगळं आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये वाटा किंवा खलबत्त्यात अब ओबडधोबड वाटायचं आहे, अगदी बारीक पेस्ट अजिबात करायची नाही आपल्याला ही. तर असे हे बारीक पेस्ट हे बघा, मी असं तुम्ही बघू शकता, अशी ओबडधोबड आहे, लसूण मिरची तुम्हाला अशी जाडसर दिसते. तर बस एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल टाकायचं. तेल मात्र थोडंसं आपण सरळ हाताने जर टाकलं तर ही भाजी खूप सुरेख लागते. तरी मी फक्त दोन चमचे तेल टाकले, जास्त पण नाही तेल टाकलं. तर दोन चमचे तेल टाकले. नेहमीप्रमाणे आपण जिऱ्या मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. ही भाजी ना काही ठिकाणी फक्त आपण डाळबाटी वगैरे करतो ना जळगावकडे, तर त्या डाळबाटीबरोबर ही अशी सुकी भाजी वांग्याची करतात. अगदी तिकडे पद्धतच आहे की ही भाजी करायची आणि खरोखर खूप छान लागते. आपण पोळी भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. डबात न्यायला, मुलांना डबात न्यायलासुद्धा त्या नाही म्हणणार नाहीत मुलं, कारण की छान तेल तेल असं छान भाजी लागते ही. तसा हा मसाला आपण वाटलेला टाकला आहे, किंचितशी हळद टाकली आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा पण परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल होऊ द्यायचा नाही आहे, म्हणजे आधीच कांदा जर आपण लाल केला ना तर नंतर पुन्हा वांगे शिजेपर्यंत तो कांदा अगदी करपल्यासारखा होतो. तर त्यामुळे एक दोनदा हलवायचा, थोडासा त्याचा कलर बदलत आला की लगेच आपल्याला वांग्याच्या फोडी टाकायच्या. तर अगदी एक तीन ते चार मिनटं आपल्याला फक्त मोजून हे आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि फ्लेमसुद्धा जी आहे आपल्या गॅसची लो टू मीडियमच ठेवायची, जास्त मोठी करायची नाही, नाही तर मग ते सगळा मसाला जो आपण टाकला तो करपून जातो. आणि लगेच बघा आता थोडंसं मीठ परतलं आहे, एक दोन ते तीन मिनटं कांदा परतला, लगेच या वांग्याच्या फोडी टाकल्यात. बाकी आपण काहीही टाकलं नाही, लसूण, धने आणि हिरव्या मिरचीचं वाटण एवढंच फक्त टाकलेलं आहे. आणि कांदा परतून आपण ह्या वांग्याच्या फोडी टाकल्यात. आणि जास्त पाणी पण लागत नाही, का आता आपण पाण्यातच या फोडी ठेवल्या होत्या आणि त्या फोडी आपण पाण्यात असल्यामुळे ओलसरपणा आहेच आहे याच्यात, आणि त्यामुळे झाकण ठेवले की या पटकनी शिजतात. तर पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण की आपल्याला सुकी भाजी करायची आहे. फक्त झाकण ठेवायचं आहे याच्यावर. एक सात ते आठ मिनटात तुम्ही बघू शकता की ही भाजी अगदी मस्त शिजते. आणि फारच तुम्हाला वाटलं तर याच्यावर तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. ओलं खोबरं टाकल्याने याची चव खूप वाढते. आता मी काही टाकलं नाही इथे, पण आवडत असेल तर ओल्या खोबऱ्याचा वापर जर केला ही भाजी आणखीन चविष्ट बनते. तर बघू शकता तुम्ही, ही आता छान ही वांग्याची भाजी शिजलेली आहे आणि खूप चटकनी होते. म्हणजे एकीकडे आपण तयारी करूस तर पाटपानं घेऊस तर ही भाजी गरम गरम खायला अगदी तयार असते. तर अशी ही मस्त भाजी आहे. आणि आता आपण चवीला मीठ टाकत आहोत. मीठ आधी टाकायचं नाही आहे, मीठ असं तर नंतर कोणत्याही भाजीत ना शक्यतो मीठ आपण नंतरच टाकावं, म्हणजे भाजी लवकर शि-, आधी जर मीठ टाकलं तर भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, तर त्यामुळे मीठ नंतर टाकायचं. एक टीप लक्षातच घ्यायची की कुठल्याही भाजीला मीठ तुम्ही नंतर टाकलं तर ते भाजीची चव वाढते. तशी अशी छान दणदणीत वाफ झाली की आपली भाजी मस्तपैकी खायला तयार आहे. तर तुम्ही पण अशी भाजी करा, सिंपल, साधी, सोपी. हे माझ्या रेसिपीमध्ये अगदी साध्या साधंच जे आपण रोज घरगुती करतो ना तसंच रेसिपी मी दाखवते. तर अशी तुम्ही भाजी करा, मस्त त्याच्यावर कोथिंबीर पेरा आणि ताटात गरम गरम वाढा. आणि तुम्हाला आवडते का ही भाजी आवर्जून मला सांगा की मी तुमची कमेंट ऐकायला, तुम्ही काय काय लिहिता, तुम्हाला आवडते का, म्हणजे तुम्ही जर असं छान काही वाट नाही आवडली तर तसं म्हणून सांगा. तर अशी छान भाजी करा आणि मला कमेंट लिहून अवश्य कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट नेहमीच बघत असते. आणि जे कोणी नवीन असतील तर त्यांनी माझं हे साधं सोपं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.